कॉमेडीची बुलेट ट्रेन, फुबाई फू, महाराष्ट्राची हास्य जत्रा या आणि अशा अनेक कलाकृतीतून, नाटक, सिनेमांमधून अंशुमन विचारेने त्याच्या सहज सुंदर अभिनयाची छाप पाडली आहे. या प्रवासात अनेक चांगले वाईट अनुभव त्याला आले. त्यात त्याची पत्नी पल्लवीची भक्कम साथ त्याला मिळाली आहे. अंशुमन विचारेने काही दिवसांपूर्वीच घर खरेदी केलं असल्याची बातमी चाहत्यांसोबत शेअर केली होती. पण आता या नव्या घरात राहायला जाण्यासाठी अंशुमनला आणखी थोडी वाट पाहावी लागणार आहे. दोन हजार तेवीस मध्ये त्याला या नवीन फ्लॅटचा ताबा मिळणार होता, पण आता जवळपास दीड वर्ष झाली तरी त्या घराचा ताबा मिळणार नाही असं बिल्डरकडून कळवण्यात आले आहे. त्यामुळे अंडर कन्स्ट्रक्शन घर खरेदी करताना विचार करा असे अंशुमनच्या पत्नीने चाहत्यांना सल्ला दिला आहे. आपल्याला दिलेल्या वेळेत घराचा ताबा मिळत नसल्याने अंशुमन आणि त्याची पत्नी वैतागले आहेत. पण पेशन्स असल्याने आणि नातेवाईकांचा सपोर्ट असल्याने त्यांनी अजूनही आस सोडलेली नाही असं त्यांनी म्हटलं आहे. नुकत्याच एका व्हिडिओमध्ये त्यांनी रेंटवर असलेल्या घराचा ताबा सोडला आहे. हक्काचं घर अजूनही मिळत नसल्याने त्यांना रेंटचे घर सोडावे लागले आहे. दोन हजार वीस मध्ये अंशुमन विचारे यांनी अंडर कन्स्ट्रक्शन फ्लॅट बुक केला होता. दोन हजार तेवीस मध्ये या फ्लॅटचा ताबा मिळेल असं त्यांना सांगण्यात आले होते. या दरम्यान अंशुमन पत्नीसह भाड्याच्या घरात राहत होता. दोन हजार तेवीस उलटूनही आपल्या घराचा ताबा मिळाला नाही. त्यामुळे कोणतेही अंडर कन्स्ट्रक्शन फ्लॅट बुक करताना अगोदर विचार करा. तुमच्यात पेशन्स असतील तरच असं घर खरेदी करा असा सल्ला पल्लवीने दिला आहे. दरम्यान हे दोघे ज्या घरात भाड्याने राहतात तिथलं ॲग्रीमेंट संपले असल्याने त्यांना दुसरे घर शोधावे लागले आहे. भाड्याच्या घरात राहायचे असेल तर मालक सांगेल तेव्हा घर खाली करावे लागते. आम्ही दोघेही स्वतःच्या घरात राहिलो आहोत, पण आता गेल्या चार पाच वर्षापासून आम्ही भाड्याच्या घरात राहतो. जे लोक भाड्याच्या घरात राहतात त्यांची सहनशक्ती खूप मोठी आहे. आम्हालाही आता हे घर खाली करावं लागलं. सुदैवाने बिल्डरशी आमचे सुसंवाद आहेत. त्यांनी अजून दीड वर्ष थांबण्यास सांगितलं आहे. आम्ही अजूनही आशा सोडलेली नाही. ते घर आम्ही खरेदी केलं, त्यानंतर आता त्या घराची किंमत खूप वाढली आहे. त्यामुळे तुमच्याकडे पेशन्स असतील तरच अंडर कन्स्ट्रक्शन फ्लॅट खरेदी करा असं पल्लवी आणि अंशुमन यांनी सांगितलं आहे. तर तुम्हाला याविषयी काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.